प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या कोल्हार येथील कला विज्ञान आणि वाणिज्य महाविद्यालयामध्ये भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 126वी जयंती साजरी करण्यात आली. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पद्मश्री डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील, स्वर्गीय पद्मभूषण डॉक्टर बाळासाहेब विखे पाटील यांचे प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संपतराव वाळुंज यांनी केलं. याप्रसंगी माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर भास्करराव खर्डे, जिल्हा परिषद सदस्य दिनेश बर्डे, पंचायत समिती सदस्य भरत अंत्रे, कोल्हार भगवतीपूर देवालय ट्रस्टचे बाबासाहेब दळे, भगवतीपूरचे सरपंच रावसाहेब खर्डे, कोल्हार बुद्रुक ग्रामपंचायतचे उपसरपंच स्वप्नील नेबे, स्थानिक सल्लागार समिती सदस्य संभाजीराजे देवकर, श्रीकांत खर्डे, भगवतीपूर विद्यालयाचे प्राचार्य खंडागळे आदी मान्यवर हजर होते. याप्रसंगी बोलताना जिल्हा परिषदच्या अध्यक्षा शालिनीताई विखे पाटील म्हणाल्या की राज्यामध्ये कोणाचीही सत्ता असो, विरोधी पक्षनेते नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली कोणत्याही विकास कार्यास निधीची कमतरता पडू देणार नाही. दुष्काळ, ग्रामीण आरोग्य सुविधा, स्त्री भ्रूण हत्या, स्वाईन फ्लू सारख्या आजारावरील लसीकरण आणि उपचार सुविधा, शिक्षण, शिष्यवृत्ती याकरिता कोट्यवधी रुपयांचा निधी जिल्हा परिषदच्या माध्यमातून उपलब्ध करून देण्यात येईल. गरोदर महिलांसाठी तातडीची रुग्णसुविधा मिळण्यासाठीचा भरीव निधी जिल्हा परिषद जनकल्याण निधीच्या माध्यमातून उपलब्ध करून देणार असल्याचंही त्यांनी याप्रसंगी सांगितलं.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जन्मतिथीच्या त्यांच्या स्मृतीस अभिवादन करते. आज जिल्हा परिषदेचं दुसऱ्यांदा मला अध्यक्ष होण्याचा मान मिळालेला आहे आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष होणं म्हणजे नुसतं खुर्चीवर ही खुर्ची बसण्यासाठी नसून सर्वसामान्यांचे जे प्रश्न आहेत हे प्रश्न सोडवण्यासाठी त्या खुर्चीचा मान आहे. आणि जिल्हा परिषदेचा अध्यक्ष झाल्यानंतर जे 2007 ते 12 या 5 वर्षामध्ये जे काही काम करण्याची संधी मिळालेली होती, निश्चितच ही संधी सर्वसामान्य लोकांपर्यंत नेण्यासाठी आणि जे योजना आहेत ते पोहोचवण्यासाठी आपण काम केलेलं आहे. आता सुद्धा जे काही जिल्हा परिषद अध्यक्ष झाल्यानंतर जे काही कामं आहेत शासनाची, ज्या नवीन नवीन योजना आहेत, ह्या योजनांना आपल्याला लोकांपर्यंत न्यायच्या आहेत, लोकांच्या अडीअडचणी प्रश्न ते सोडवायचे आहेत आणि तळागाळापर्यंत जे काही लोकांना पाहिजे आहे ते निश्चित सोडवण्यासाठी आमचे बाकीचे माझे सहकारी असतील, सर्व सभापती असतील, सर्व सदस्य असतील, हे निश्चित सर्वांना बरोबर घेऊन जिल्हा परिषदमध्ये कोणत्याही पक्षाचं राजकारण न करता सर्वांना बरोबर घेऊन जाणं हेच माझ्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. आणि पद्मश्रींनी जी काही सहकार्याची भूमिका घेऊन सर्वांना बरोबर काम घेऊन हे काम केलेलं आहे, ती दृष्टी आपल्या डोळ्यासमोर आहे. आणि पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटलांनी सुद्धा जिल्हा परिषदेचं काम केलेलं आहे, त्यांचाही आदर्श आमच्या डोळ्यासमोर ठेवून आम्ही ही विकासाची गंगा आपल्या जिल्ह्यामध्ये पोहोचवण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. याच्यामध्ये सर्वात जास्त जो प्रश्न आहे, आता उन्हाळ्याचा दिवस आहे, पाणी प्रश्न सर्वात जास्त मोठा आहे आणि हे पाणी प्रश्न सोडवण्यासाठी निश्चितच आम्ही प्रयत्न करणार आहोत. बाकीचे जे काही रस्ते, पाणी प्रश्न, भ्रूण हत्या, आरोग्याचे प्रश्न असतील, हे जे काही निधी आहे शासनाचा तो निधी जरी कमी पडला आणि जरी आपलं सरकार भाजपचं जरी असलं तरी निश्चितच हे विकास काम करताना जे मंत्री महोदय असतील यांच्यापर्यंत जाऊन ही निधी आणण्यासाठी आम्ही सर्व मिळून प्रयत्न करणार आहोत. इथून पुढच्याही काळामध्ये जे जे प्रश्न असतील हे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही नेहमीच प्रयत्नशील राहणार आहोत.
याप्रसंगी महाविद्यालयाचे उपप्राचार्य प्राध्यापक अनिल लांडगे यांनी आभार मानले, तर प्राध्यापक डॉक्टर नवनाथ शिंदे यांनी सूत्रसंचालन केले. News reporter Saiprasad Kumbhakarn, S9 media, Kolhar.